आताची ब्रेकिंग आणि मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्याच्या सेलूत महाविकास आघाडीचं जन आक्रोश आंदोलन, शेतकऱ्यांच्या विविध मागणीला घेऊन केलंय आंदोलन. आंदोलनादरम्यान काँग्रेस नेते अभ्युदय मेघे यांची माध्यमांसमोर बोलताना जीभ घसरली. विद्यमान आमदारानं 10 वर्षात काय केलं असं म्हणत काढली लायकी. वर्ध्यातील राजकारण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. वर्ध्याच्या सेलू येथे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेसने शेतकऱ्यांच्या विविध मागण्याला घेऊन हा जन आक्रोश धरणे आंदोलन करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष मनोज चांदूरकर, उमेदवारीचे दावेदार अभ्युदय मेघे, शैलेश अग्रवाल, अविनाश काकडे उपस्थित होते. यावेळी विद्यमान आमदारांवर बोलताना अभ्युदय मेघे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. शेतकऱ्यांच्या पांदन रस्त्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा आणि घाटाचा बांधकामांचा प्रश्न आहे. 10 वर्षात विद्यमान आमदारांना काय केलं हे तर सांगावे, त्यांची निवडणुकीला समोर जाण्याची लायकी तरी आहे का असं म्हणत त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. त्यामुळे वैयक्तिक आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाल्याने आगामी काळात वर्ध्यातील राजकारण चांगलंच तापण्याची शक्यता आहे.
इथले जे सध्याचे सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी गेल्या 10 वर्षात आम्हाला सांगावं की विधानसभेमध्ये त्यांना कशासाठी पाठवलं होतं आणि त्यांनी किती प्रश्न शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नासाठी, म्हणजे इथला जो पांदनाचा प्रश्न आहे, इथल्या शेतमालाचा प्रश्न आहे, इथल्या केळी उत्पादकांना संरक्षणाचा प्रश्न आहे, इथल्या ज्या काही शेतकऱ्यांच्या यांना अनुदानाचे प्रश्न आहेत, ठिबकला पैसे मिळत नाही, घरकुलाचे प्रश्न आहेत, महागाई वाढलेली आहे, या सगळ्या जे सिंचन वाढलं नाही आहे, ह्या सगळ्या प्रश्नावर किती प्रश्न यांनी विचारले हे सांगावं आणि मग खरंच आपल्याला पुन्हा एकदा निवडणुकीसाठी तोंड द्यायची आपली लायकी आहे का हे सांगावं, हाच आमचा प्रश्न आहे. आणि हे आपल्याला सगळ्या माहिती आहे की पूर्ण राज्यभर सत्ताधारी पक्षांचं शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे आणि म्हणून यांना या वेळेला निवडणुकीसाठी उभं राहण्याचा सुद्धा अधिकार नाही असं आमचं स्पष्ट मत.